तुम्ही सुद्धा आहे मग तुम्ही काय करणार देऊ शकत मी आता मला एक प्रश्न आहे परत फडणवीस साहेबाला तिथं काय कापाकापी झाली संचारबंदी ठीक आहे मुंबईला चाललो होतो लावली ठीक आहे कायदा समजून घेतो माणूस ठीक आहे लावली असत सहा सात सहा सात दिवस संचारबंदी ठेवायला काय झालंय तिथं असं तिथं असं झालंय काय काय झालंय तिथं संचारबंदी लावायला सगळे <laughs> शांत गाव आजूबाजूचे राज्य पूर्ण शांत आहे तिथं झालंय काय हे मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारला जालन्याच्या कलेक्टर साहेबाला आणि एस पी साहेबाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे तिथं असं झालंय काय आता संचारबंदी ठेवायला काय प्रॉब्लेम का दडपण पण आणता तुम्ही का दडपशाही चालवली अंतरवालीवरून गृहमंत्री साहेब देव फड फडणवीस साहेब तुम्ही आंतरवाल्यावर का दडपशाही चालवली हा माझ्यासह माझ्या महाराष्ट्रातल्या करोड मराठा समाजाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा सुद्धा की म्हणून प्रश्न आहे मी सगळ्या जाती धर्माच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना आज आवाहन करतोय आतापर्यंत कधी नाही केलं आमच्या आमच्यावर जी दडपशाहीची संचारबंदी लावून वेळ आली तुमच्यावर सुद्धा कधी काही येऊ शकते तुम्ही तुमच्या गोरगरीब लेकरांना जर असं काही करायला गेला तर तुमच्यावर येऊ शकते आज मराठा समाजावर वेळी मराठा समाजाच्या मदतीला धावून तुमच्यावर ज्यावेळेस वेळ येईल हा मनोज जरा सगळ्यात आधी पुढे होईल तुमच्या मदतीला धावूनी आणि माझा मराठा समाजही तुमच्या मदतीला धावनी काय संचारबंदी लावायचं कारण आहे तिथं तिथं काय घडलंय तिथं काय उद्रेक आहे तिथं जाळपोळ आहे तिथं काही कापाकापी झाली तिथं काही दंगले झाल्या पोलीस बांधव आडवे झाले मराठी माघारी आले किती सन्मान करायचा कायद्याच तुम्ही ती संचारबंदी तिथली उठवा गृहमंत्री साहेब तुम्ही अन्याय करू नका लोकांवरती दडपशाही आणू नका तुम्ही किती दडपशाही आणली संचारबंदीच्या माध्यमातून तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून सत्तेचा दुरुपयोग जर तुम्ही जनतेसाठी केला तर यामध्ये मोदी साहेबांनी शाह साहेबांनी सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर दडपशाही करायला लागले हो मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना सुद्धा माझी विनंती की तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब जे जाणून बुजून मराठ्यावर अन्याय करायला लागले त्या संचारबंदी लावून ती दडपचे त्यांचे थांबवा मराठा था समाज सगळा राज्यात शांत आहे आणि त्याला थांबवायला लावा संचारबंदी सारखं काही झालेलं नाही नसता आम्हाला न्यायालयात नावीला जाणं जावं लागणार आहे आणि मराठा समाजालाही विनंती जर त्यांनी संचारबंदी ठेवलीच तर अंतरवालीकडे येऊ नका ही माझी विनंती आहे सगळ्यांना नका येऊ आपण बघू सहा सात दिवस शांत चित्ताने बघू फडणवीस साहेब मराठ्यांचे जिरवायला निघाले तर राज्यातल्या आणि ती कोणाच्या माध्यमातून मराठ्यांच्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या हातातून हे सुद्धा मराठ्यांनी लक्षात ठेवा आपले लेकर मोठे व्हायला लागलेत म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपले मंत्री आणि आमदार मराठ्यांच्या हाताखाली धरले आणि आपले पोरं मोठे होऊ नयेत म्हणून चिरडायला निघाले हो शांत चित्ताने पाच सात दिवस बघा संचारबंदी लागू आहे मला जाऊ तर बघतो शिथिल करतेत का नाहीतर कोणी हे येऊ नका